नमस्कार. जो पराधीन झालेला नाही, जो कार्यकारण भाव ध्यानात घेतल्याशिवाय कशावरही विश्वास ठेवत नाही, जो आपल्या हक्कांचा अपहार केला जाऊ नये यासाठी कायम दक्ष असतो, जो प्रतिकूल लोकमताला कधीही घाबरून जात नाही, दुसऱ्याच्या हातचं बाहुलं न होण्याइतकी बुद्धी, स्वाभिमान ज्याला आहे तोच माणूस स्वतंत्र आहे. मानसिक स्वातंत्र्य हेच खरं स्वातंत्र्य आहे. ज्याचं मन स्वतंत्र नाही तो मोकळा असून सुद्धा गुलामगिरीतच आहे. तो कैदी जरी नसला तरी तुरुंगातच आहे आणि जिवंत असूनही मेलेला आहे. मनाचं स्वातंत्र्य हीच जिवंतपणाची साक्ष आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे बोल आहेत. त्यांनी लिहून ठेवलेली वाक्य आहेत ही. ते अंमलात आणण्याचा, पाळण्याचा माझ्या परीनं मी आणि अभिव्यक्तीचा पूर्ण प्रयत्न असतो. आपण सगळ्यांनीच त्यांचे हे बोल लक्षात ठेवण्याची आणि अंमलात आणण्याची आज कधी नव्हे इतकी प्रचंड आवश्यकता आहे. सहा डिसेंबर आहे आज. त्या महामानवाला प्रथम विनम्र अभिवादन. आणि आता आजचा आपला विषय, आपल्या महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanvis यांच्याशी काही बोलण्याचा, त्यांना काही नम्रपणे सुचवण्याचा हा अभिव्यक्तीचा एक अर्थातच एकतर्फी प्रयत्न आहे. माननीय fadanvis साहेब, या maharashtra vidhansabha निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अभिव्यक्तीचे जे काही एपिसोड आम्ही बनवले त्यामध्ये अनेकदा तुमच्या सगळ्या नीतींवरती, तुमच्या ध्येय धोरणांवरती कठोर शब्दांमध्ये टीका केलेली होती. महाराष्ट्रातील राजकारणाचं जे काही अधपतन मागील काही वर्षांमध्ये झालं त्याची जबाबदारी तुम्हाला टाळताच येऊ शकत नाही असं आमचं त्याच्यामध्ये म्हणणं होतं. त्याशिवाय राज्याची आर्थिक घडी विस्कटलेली असणं, काही मोठे उद्योग व्यवसाय गुजरातकडे वळलेले असणं, भ्रष्टाचार्यांना संरक्षण दिलं जाणं, अशा अनेक बाबींची जबाबदारीसुद्धा तुम्ही टाळू शकत नाहीत अजिबात, असं आमचं प्रामाणिक मत आहे. त्याशिवाय प्रचारादरम्यान तुम्ही केलेला धर्मांधतेचा वापर, तुमचं ते ओढ जिहाद वगैरे या सगळ्याच बाबींवरती आम्ही कठोर टीका केलेली होती. राज्यातील जनभावना अगदी स्पष्टपणे याच सगळ्या कारणांमुळे महायुतीच्या आणि तुमच्या विरोधात असल्याचं स्पष्टपणे दिसत होतं. मात्र अत्यंत हुशारीने तुम्ही लोकांनी ती लाडकी बहीण योजना समोर आणल्यामुळे त्यानंतर लढाई अटीतटीची होईल असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु प्रत्यक्षात तसं काहीही न होता तुमची भारतीय जनता पार्टी आणि एकूणच महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. आता हे सगळं कसं घडलं किंवा कसं घडवण्यात आलं, त्यात निवडणूक आयोगाची भूमिका काय राहिली वगैरे वगैरे सगळ्या बाबींचा उहापोह सध्या राज्यभरात सुरू आहे आणि त्यातून काय निष्पन्न होतंय ते या राज्यातील आम्ही सगळे सजग नागरिक पाहूच.
परंतु महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेली आहे हे सद्यस्थितीमधील वास्तव आहे, जे मान्य करण्याशिवाय आता कोणासमोरही दुसरा पर्याय नाही. ज्यांच्यावरती या महाराष्ट्रात मागील काही काळामध्ये सर्वाधिक टीका झाली तेच तुम्ही आता पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहात. एकदा आऊट घटकेची पहाटेच्या बहुचर्चित शपथविधीची ती कारकीर्द पकडून ही तुमची मुख्यमंत्री पदावरती स्थानापन्न होण्याची तिसरी वेळ फडणवीस साहेब. चोपन्न वर्ष आता तुमचं वय आहे, म्हणजेच वयाच्या ज्याला परिपक्व म्हटलं जातं अशा टप्प्यामध्ये तुम्ही आता आहात. त्यामुळेच कशाही प्रकारे का असेना परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती पुन्हा येण्याची तुमची जी तीव्र इच्छा आणि जिद्द होती ती पूर्ण झाल्यानंतर आता मिळालेल्या या संधीचं तुम्ही सोनं करणार की काय, हा आमच्या मनातील खरा प्रश्न आहे. खरं तर याची सुरुवात तुम्हाला कालपासूनच करता आली असती सोनं करण्याची या संधीची. अवघ्या दहा ते बारा मिनिटाच्या शपथविधीसाठी सरकारी तिजोरीतील राज्याच्या करोडो रुपयांचा खर्च टाळून तो शपथविधी राजभवनामध्ये करून एक आदर्श तुम्हाला या कारकिर्दीच्या सुरुवातीलाच दाखवून दिला असता, दाखवून देता आला असता सगळ्यांना, परंतु तुम्ही ते केलं नाहीत. कदाचित आपला राज्याभिषेक अशाच पद्धतीने डामडौलात व्हावा ही तुमच्याच मनातील सुप्त इच्छा असू शकेल, माहीत नाही. शपथविधीला राज्याभिषेक हा शब्द आज सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये महायुतीच्या अभिनंदनाच्या जाहिराती ज्या बिल्डरनी दिलेल्या आहेत त्या बिल्डरने वापरलेला आहे, म्हणून तो मला इथे सुचला, आठवला. ही एक गंमत असते पहा. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना किंवा झाल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या जाहिराती देणारा एक मोठा बिल्डरच असायचा. मागच्या दोन अडीच वर्षांमध्ये त्या बिल्डरचे खूप उंचच उंच मोठमोठे टॉवर आमच्या ठाणे शहरात उभे राहिले आहेत, इतरत्रही राहिले असतील मला माहिती नाही. आता तुम्ही मुख्यमंत्री झाल्यावर तुमच्या अभिनंदनाच्या जाहिराती देणारे सुद्धा हे वेगळे बिल्डरच. हे एक साठरहोटं भारीच असतं बुवा तुम्ही लोकांचं. परंतु तो ते असो, तो आजचा आपला विषय नाही. फडणवीस साहेब, राजर्षी शाहू महाराज यांची तुम्हाला काही ॲलर्जी आहे का हो? भारतीय जनता पार्टीच्या कालच्या सगळ्या वर्तमानपत्रांच्या जाहिरातींमध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो टाळण्यात आलेला होता आणि त्यानंतर संध्याकाळी कालच्या त्या शपथविधी सोहळ्यातही मंडपामध्ये बाकी महापुरुषांच्या भव्य प्रतिमा, त्यात अगदी तुमचे दीनदयाळ उपाध्याय सुद्धा टी व्ही फुटेजमध्ये आम्हाला त्या सगळ्या प्रतिमा दिसल्या बऱ्याचदा, परंतु राजर्षी शाहू महाराज काही कुठे दिसले नाहीत. असो, तो तुमचा नव्हे तर एकाच दिवसात दोन वेळा झालेला सरकारी यंत्रणेचा घोळ होता असं आपण मानूयात, अशी समजूत आम्ही आमच्या मनाची घालूयात आणि पुढे जाऊयात. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा मात्र तुमच्या सगळ्या जाहिरातींमध्ये होत्या, कालच्या मंडपामध्ये सुद्धा होत्या. महाराजांनी आपल्या हिंदू धर्माचा अभिमान सदैव बाळगला. आपल्या धर्माविषयी त्यांच्या मनामध्ये अतीव आदर होता हे वास्तवच आहे, परंतु त्यांनी कधीही परधर्माचा द्वेष केला नाही हे ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. फडणवीस साहेब, परंतु निवडणुकीच्या प्रचारात तुम्ही मात्र पराकोटीचा धार्मिक द्वेषमूलक असा प्रचार केला. तिथेच खरं म्हणजे तुम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारांची फारकत घेतलीत पूर्णपणे. परंतु ठीक आहे, ती तुमची आणि तुमच्या पक्षाची निवडणूक प्रचाराची स्ट्रॅटेजी म्हणून आपण तो सुद्धा मुद्दा सोडून देऊ. परंतु आता किमान यापुढील काळात तरी मुख्यमंत्री पदावरून राज्याच्या या राज्यातील सर्व जाती धर्मीय नागरिकांना त्यातील कुणाचाही अजिबात द्वेष न करता सोबत घेऊन चालण्याची भूमिका तुम्ही घ्यायला हवी. घ्याल का तुम्ही तशी भूमिका? त्या मालवणच्या किनाऱ्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा न पडणारा पुन्हा उभारण्यापेक्षा हे अधिक महत्त्वाचं आहे फडणवीस साहेब. आपल्या राज्यात असो वा केंद्रात जे सत्तेवरती असतात त्यांना कोणताही धर्म नसतो, नसावा. त्यांनी निधर्मीपणाने राज्यकारभार करावा असं आपलं संविधान सांगतं फडणवीस साहेब. मी अतिशय कमी शिकलेलो आहे, परंतु आपण एल एल बी झालेला आहात फडणवीस साहेब, वकील आहात आपण. माझ्यापेक्षा संविधानाचा अभ्यास तुमचा अधिक आहे, त्यामुळे याबाबत मी आपल्याला काय सांगणार साहेब. कालच्या शपथविधी सोहळ्यामध्ये जो राम को लाये है हम उनको लाये है वगैरे मोठमोठ्या आवाजातील ती गायकांची गाणी डीजेवरून एक पूर्ण स्टेज भरून ते कोण कोण बुवा बाबा महंत वगैरे साधू वगैरे ते सगळं खूप अनाकलनीय वाटलं आणि खटकलं हो फडणवीस साहेब. शासनकर्त्यांनी सर्व धर्मांचा समान आदर बाळगावा, परंतु त्यांना स्वतःला कोणताही धर्म नसतो याचं त्यांनी भान बाळगावं. सर्व धर्मीयांना ते सरकार ते शासन आपलं वाटावं अशी सत्ताधाऱ्यांची वागणूक असावी. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शक विचारांना काल तिथे त्या शपथविधी सोहळ्याच्या मंडपामध्ये पूर्णपणे तिलांजली दिली गेली, अशी आमची या राज्यातील जनतेची भावना झाली फडणवीस साहेब. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दाखवण्यापुरते, तुमच्या कार्यक्रमांच्या शोभा वाढाव्यात म्हणून हवे असतात, त्या पलीकडे त्याला काहीही अर्थ नसतो असं जर या राज्यातील जनतेला वाटलं, सुजान जनतेला, फडणवीस साहेब, पुढील काळात याबाबत तुमच्याकडून काही सुधारणा होईल का? अपेक्षा बाळगावी का आम्ही? मुख्यमंत्री पदाच्या तुमच्या यापूर्वीच्या टर्ममध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणीबाणीला विरोध करताना केवळ एखादा महिना जेलमध्ये गेलेल्यांना महिन्याला तब्बल दहा हजार रुपयांचं अनुदान सरकारच्या तिजोरीमधून सुरू केलं.
ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ संपादक सुरेश द्वादशीवार यांनी त्यामधील सगळा फोलपणा निदर्शनाला आणून दिला. आपल्या अभिव्यक्तीवरती पण एक एपिसोड आहे साहेब. सरकारी तिजोरीतून होणारी ती निव्वळ उधळपट्टी आहे. या राज्यातील मंदिरांमधील पुरोहितांना, पुजाऱ्यांना महिना पाच हजार रुपये अनुदान सरकारी तिजोरीतून सुरू होणार असल्याची आता चर्चा आहे. लाडकी बहीण योजना वगैरे एक वेळेस ठीक, परंतु हे आता लाडके पुजारी, लाडके पुरोहित, महिनाभरासाठी फक्त जेलमध्ये गेलेले लाडके स्वयंसेवक, हे सगळं अतिच होईल असं वाटत नाही का devendra fadanvis साहेब तुम्हाला? त्याऐवजी हा सगळा पैसा शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवता येण्यासाठी वापरता आला तर पहा की गेली सलग पंधरा वर्ष या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत मोठ्या प्रमाणात आणि कोणत्याही मुख्यमंत्र्याला तो आपल्यावरचा मोठा कलंक वाटायला हवा हो साहेब. परंतु तसं काही कुठल्याच, तुम्ही एकटेच नाही, कुठल्याच मुख्यमंत्र्यांना वाटताना दिसत नाही, याचा आम्हाला जनतेला फार दुःख होतं फडणवीस साहेब. काही कराल का तुम्ही या शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या विषयाबाबत? तांत्रिकतेमध्ये न अडकणारी खरोखरची कर्जमाफी द्याल का या शेतकऱ्यांना आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये? सत्ता मिळवण्यासाठी, मुख्यमंत्री पदावरती विराजमान होण्यासाठी तुम्ही जे जे काही केलं, भलं बुरं ते सगळं जनतेच्या विस्मरणामध्ये जाऊन तुमची यापुढची कारकीर्द राज्याच्या जनतेच्या विकासाला वाहिली जाणारी असावी अशी अपेक्षा आहे हो आमची. devendra fadanvis साहेब, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, आणखीन एक किती, ही नुसती नावं जरी घेतली तरी जाती धर्मभेदविरहित, पक्षभेदविरहित अशा त्यांच्या राज्यहितकारी, लोकहितकारी कार्याचे पर्वतच्या पर्वत आपल्या डोळ्यांसमोर उभे राहतात. आज त्यांना या सगळ्या लोक थोर मुख्यमंत्र्यांना आपल्यातून जाऊन कित्येक वर्ष लोटली, परंतु या राज्यातील लोकांच्या हृदयांमध्ये त्यांचं स्थान आढळ आहे. तसं त्यांच्यासारखं उत्तुंग कार्य करण्याची मनीषा बाळगाव फडणवीस साहेब. या जातीय धार्मिक राजकारणाला काय घेऊन कवटाळून बसलेला आहात तुम्ही? त्या युपीच्या योगींसोबत किंवा त्या आसामच्या हेमंत बिस्वा शर्माच्या किंवा त्या मणिपूरच्या वीरेन सिंहच्या रांगेमध्ये तुमची गणना होण्याऐवजी या यशवंतराव चव्हाण आपले, वसंतदादा पाटील यांच्यासारखं लोकांच्या हृदय सिंहासनावरती स्थान मिळवण्याचा प्रयत्न करा फडणवीस साहेब. ते कायमस्वरूपी असतं. हे जे आहेत ना ते बिरेन सिंग, ते हेमंत बिस्वा शर्मा वगैरे सारखे हे मुख्यमंत्री हे काही वर्षांनी कुठे गडप होऊन जातील, यांचे नाव कुणाला कळणार देखील नाही, आठवणार देखील नाही हो.
कालच्या सोहळ्यात आपलं महाराष्ट्र गीत सुरू झालं, जय जय महाराष्ट्र माझा, आणि त्यातील ते कडवं आलं, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि नेमका त्याचवेळी कॅमेरा नरेंद्र मोदी आणि तुमच्यावरती वळला फडणवीस साहेब. भले तो योगायोग असेल, परंतु ते एकत्रित दृश्य पाहताना वाईट वाटलं. कधी काळी दिल्लीचंही तख्त राखणारा हा आपला महाराष्ट्र, आज त्याच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोणी विराजमान व्हायचं ते दिल्लीचे सत्ताधारी ठरवत आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा गुजरातचे माजी मुख्यमंत्री इथे येऊन करतायत. फार विडंबना आहे हो फडणवीस साहेब ही आपल्या शिवरायांच्या महाराष्ट्राची. थांबवाल का तुम्ही ती अपेक्षा बाळगावी का या महाराष्ट्रातील सुजाण जनतेने आम्ही तुमच्याकडून? तुमच्याविषयीचा सगळा पूर्वग्रह दूषितपणा बाजूला सारून हे आजचं म्हणणं मांडतोय फडणवीस साहेब. विश्वास ठेवा, या महाराष्ट्राला सर्वच बाबतीत पूर्वीचं वैभव प्राप्त करून जर दिलं तुम्ही, आणि हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांचाच राहण्यामध्ये राखण्यामध्ये हातभार लावलात तर आधीच सगळं विसरून जाऊन तुम्हालाही आमच्या हृदयामध्ये स्थान देऊ साहेब. निर्णय याबाबतचा आता पूर्णपणे तुमच्या हाती आहे, तुम्ही ठरवा काय करायचं ते. असो, घशाला थोडं इन्फेक्शन आहे त्यामुळे जास्त बोलता येत नाही आणि त्यामुळेच गेले दोन तीन दिवस एपिसोडसुद्धा बनवले नव्हते. होईल एक दोन दिवसात बरं, औषधं चालू आहेत. परंतु आपल्या अभिव्यक्तीची सबस्क्रायबरची संख्या पहा, आजची तब्बल दोन लाख चौऱ्याण्णव हजारांवरती पोचलेली आहे. प्लीज थोडं मनावरती घ्या. अजून ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटापट करा, आता लगेचच करा, नंतर विसरून जाल पुन्हा. म्हणजे तीन लाखांचा एक छान समाधानकारक आकडा आपल्याला गाठता येईल लवकर. या आवाहनासोबतच आजच्या भागामध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.